वलगाव पोलीस ठाण्याच्या आवारात अत्याचाराचा आरोप असलेल्या एकाने गळफास लावून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना गुरुवारी सायंकाळी घडली होती. या प्रकरणी वलगाव पोलीस ठाण्यातील चार कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आले आहे. शिवाय ठाणेदार गोरखनाथ जाधव यांना नियंत्रण कक्षाशी अटॅच करण्यात आले आहे. महिला सेलमधील पोलीस निरीक्षक विजयकुमार वाकसे यांच्याकडे आता वलगावच्या ठाणेदार पदाची जबाबदारी सोपविण्यात आली आहे. वलगाव ठाण्याच्या हद्दीतील एका गावातील रहिवासी बारा वर्षीय मुलीचा गेल्या काही दिवसापासून लैंगिक छळ सुरू असल्याची तक्रार वलगाव पोलिसांना गुरुवारी दुपारी प्राप्त झाली होती. त्यानुसार पोलिसांनी अत्याचाराचा आरोप असलेल्या अरुण बाबाराव जवंजाळ वय पन्नास वर्ष यास ताब्यात घेऊन चौकशीकरिता ठाण्यात आणले होते. त्याला ठाण्याच्या आवारातील एका खोलीत बसविण्यात आले होते, तर दुसरीकडे पीडित मुलींसह तिच्या आईची चौकशी सुरू होती. त्याचवेळी अरुण जवंजाळ याने अंगावरील शर्टद्वारे पंख्याला लटकून गळफास लावला होता. सदर घटना उजेडात आल्यानंतर पोलिसांची चांगलीच भंबेरी उडाली होती. सीआयडीच्या पथकानेही तातडीने वलगाव पोलीस ठाणे गाठून चौकशी आरंभली. पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह, उपायुक्त विक्रम साळी, शशिकांत सातव यांच्यासह अन्य अधिकाऱ्यांनीही वलगाव ठाण्यात पोहोचून चौकशी केली. या प्रकरणात स्टेशन डायरी व ठाणा हजेरी कर्तव्यावर असलेल्या चार कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आले आहे. त्यात एका महिला कर्मचाऱ्यांचाही समावेश आहे. सीआयडी कडून या प्रकरणाचा तपास सुरू आहे. Vidarbha news bureau, Amravati.